Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी हा पारंपरिक पोशाख असला तरी तो अनेक फॅशन स्टेटमेंट बनवत आहे. साड्यांमध्ये हल्ली असंख्य पॅटर्न डिझाईन करण्यात येत आहेत, त्यामुळे साड्या पुन्हा नव्याने ट्रेंडमध्ये आल्या आहेत. साडी हा असा पोशाख आहे ज्यामध्ये स्त्रिया अधिक सुंदर दिसतात. प्रिंटेड साड्यांमध्येही अनेक व्हेरिएशन्स आहेत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अनुपमा साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कला साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा कला कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी शिफॉन फॅब्रिकमध्ये असून डिजिटल प्रिंट ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. फ्लोरल प्रिंटेड साड्या या नेहमीच फॅशन ट्रेंडमध्ये असतात, कारण अशा साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. या साडीला अधिक आकर्षक लुक आलेला आहे तो म्हणजे साडीच्या बॉर्डरमुळे, कारण बॉर्डरवर ओरिजिनल मिरर आणि एम्ब्रॉयडरीचे वर्क असून साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये येतो. प्रिंटेड वर्क साड्यांमध्ये जर तुम्हाला रिच आणि क्लासी पॅटर्नची साडी हवी असेल तर या कला साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार तीनशे नव्याण्णव रुपये आहे. या साडीवरील ब्लाऊज हा डिजिटल प्रिंटेड वर्कचा आहे. जर तुमच्याकडे प्लेन वेल्वेटचे किंवा सिल्कचे ब्लाऊज असेल तर ते तुम्ही या साडीवर कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता, कारण प्लेन ब्लाऊज आणि प्रिंटेड वर्कच्या डिझायनर साड्या ही कॉम्बिनेशन नेहमीच हिट राहते. सुंदर कलर्स ही या साडीमध्ये अवेलेबल आहेत. ही साडी तुमच्यावर अधिक आकर्षक आणि सुंदर दिसेल. प्रिंटेड वर्क साडीमधील हा नवीन पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साड्या तुम्ही फेअरवेल पार्टीजसाठी, बर्थडे पार्टीज किंवा कोणत्याही इव्हेंटसाठी देखील नेसू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.